हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे. अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए.
माताजी, आपलं Nile pratik या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण गेली पंचवीस ते तीस वर्षापासून या भीम टेकडीवर अ, वास्तव्यास आहात. या भीम टेकडीच्या ओसाड रानाला आपण नंदनवन केलेलं आहे आणि जवळजवळ शंभर दीडशे एकर ही जागा आपण या ठिकाणी सुशोभित केलेली आहे. परंतु या जागेवर आता काही अ, लोकांनी डोळा ठेवून अतिक्रमणाचा प्रकार सुद्धा या ठिकाणी चालू केलेला आहे आणि त्या अतिक्रमणाच्या अनुषंगाने काही लोकांनी आपल्याला धमक्या पण दिलेल्या आहे आणि विहारात येऊन आपल्याला मारहाण सुद्धा करण्याचा गंभीर प्रकार आपल्या या भीम टेकडीवर घडलेला आहे. तर या संदर्भात नेमकी आमची काय भूमिका आहे, आपण काय सांगू शकता, समाजासाठी एक काय संदेश द्याल?
नाही, निळ्या प्रतीकला आम्ही धन्यवाद देतो, मंगलकामना देतो. निळे प्रतीक आमच्या सर्व सर्व महाराष्ट्राच्या तमाम जनतेसाठी अतिशय मोठं बाबासाहेबांचे एक समाजाचं बुलंद आवाज आहे निळे प्रतीक म्हणून. त्यांना प्रथमतः मी धन्यवाद देतो. दुसरी गोष्ट अशी आहे की भीमटेकडी या परिसराचं नंदनवन करताना गेल्या आयुष्यातले तीस वर्षे आपण समाजासाठी दिलेले आहेत. आता जी भूमिका आहे की जी आता महाराष्ट्रामध्ये नव्हे तर औरंगाबाद शहरामध्ये खूप अगदी चळवळ चालू झाली, प्रचार चालू झाला आहे की भीमटेकडी या ठिकाणी प्लॉटिंग चालू आहे, भीमटेकडी या ठिकाणी प्लॉटिंग चालू आहे. तर मला असं सांगायचं आहे, भीमटेकडी या ठिकाणी प्लॉटिंग चालू नाही, तर सात नंबरल्या लेणीच्या खालच्या बाजूला जी मालकीची जागा आहे एम टी डी सीची, त्या एम टी सीच्या जागेवरती काही समाजकंटक, समाजातले काही विरोधक, असे काही नवीन पुढारी समाजाला भडकवण्यासाठी, समाजना समाजाला लुबाडण्यासाठी माझं नाव पुढे करतायत. माताजी बाबा आपल्याला प्लॉटिंग देत आहेत, माताजी जमीन देत आहेत. ती जमीन माताजीचा आणि जमीनचा त्याच्यामध्ये काही विषय नाही. त्या जमीनचा आणि माताजीचा लांब लांब संबंध नाही. ती एम टी सी जागा आहे आणि एम टी सी जागेवर आपला आपला आणि माझा माझा आणि त्यांचा काही संबंधच नाही. तरी पण माझ्या नावाला माझ्या नावाखाली समाजाला फूस लावून समाजाकडून गेल्या एक महिन्यापासून प्रत्येक नगरात जाऊन सांगतात की माताजी आपल्याला जमीन देत आहेत, प्लॉट देत आहेत. मग त्या प्लॉटची सिस्टीम त्यांनी सांगितली की पाचशे रुपये, हजार रुपये द्या, एक फोटो द्या, दोन फोटो द्या, आधार कार्ड द्या आणि त्याच्यानंतर राशन कार्ड द्या, आणखी काय पॅन कार्ड द्या आणि तिथं तुम्हाला वाटेल तेवढी जमीन तुम्ही आवरा, माताजी आपल्यासोबत आहेत. आता काल परवा त्यांनी एक निळा झेंडासुद्धा त्या ठिकाणी लावलेला आहे आणि तिथं त्यांनी लोकांना सांगितलं की माताजी इथं पंचशील घेण्यासाठी आल्या होत्या, माताजीने सुद्धा चार पाच प्लॉट इथं आवरलेले आहेत. याच्यामधली कुठलीच कल्पना मला नाही.
मला माहीतच नाही. काल परवा आमचे विजयभाऊ मगरे आठवला गटाचे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांनीसुद्धा फोन केला की माताजी आपल्याकडे कुठं प्लॉटिंग चालू आहे का? मी भाऊंना सांगितलं, भाऊ तसं काही नाही. मग ते म्हणले बाबा तुमच्या नावा नाव घेऊन पाचशे रुपये द्या असं तुम्ही मागणी केली. म्हटलं भाऊ तसं काहीच नाही, आपल्याला भीमटेकडी या परिसरामध्ये एकशे चौदा फुटाचा बाबासाहेब बसवायचा आहे, डॉक्टर बी आर आंबेडकर शंभर बेड हॉस्पिटलचं काम चालू आहे, त्याच्यानंतर आपल्याला मेडिकल कॉलेज काढायचं आहे, इथं परमपूज्य Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar international English आणि सेमी मराठी स्कूल चालू आहेत. आपल्याला जागा कमी आहे आणि आपल्याकडे जागा कमी असल्यामुळे आपण समाजासाठी जे काम करतोय हे माझे वैयक्तिक एकटीसाठी नाही. राहिला प्रश्न जागेचा, तर ती जी जागा आहे ती एम टी डी सी आहे, ती आपली नाही आणि आपल्या ताब्यात पण नाही. तिच्याशी माझा काही संबंध नाही, त्या लोकांशी माझा काही संबंध नाही. परंतु समाजामध्ये दुफळी निर्माण करण्यासाठी, समाजामध्ये गैरसमज निर्माण करण्यासाठी माताजी जमीन देत आहेत, पाचशे रुपये घेऊन माताजी प्लॉट देत आहे, ही चुकीची भावना समाजामध्ये स्पष्टपणे माझ्या माझ्या विरोधात मला आतापर्यंत माहीत नव्हतं. गेल्या पंधरा दिवस एक महिन्यापासून या प्लॉटिंगचं चालू आहे आणि प्रत्येक नगरात जाऊन मिटिंगा घेऊन त्याच्यानंतर मोर्चे काढून थातूर मातूर कुठेतरी मुंबईला जाऊन परत येतात आणि लोकांना सांगतात की आम्ही मुंबईला गेलो आणि कलेक्टरला दिलं. असं काही होत नाही. गेल्या तीस वर्षापासून मी या जागेवर राहतो, ती एक चिठ्ठीसुद्धा कलेक्टरनं मला दिली नाही. हा माझा जिवंत अनुभव आहे. त्याच्यानंतर आमचे गुरुजी पूजनीय भदंत विश्वनाथ बोधीजी, त्यांना पण विचारा, त्यांचा पण अनुभव विचारा की त्यांचं अख्खं आयुष्य गेलं समाजासाठी काम करताना, त्यालासुद्धा कलेक्टरने एक चिठ्ठी दिली नाही. मग तुम्ही सांगा ही एम टी सी जागा आपल्याला कशी होणार आणि त्याच्याशी आमचा काय संबंध आहे? आमचा कुठलाही रोल नाही, माझा कुठलाही रोल नाही. समाजाने या लोकांशी, हे जे समाजकंटक आहेत, जे काही प्रचार करताय त्याच्याशी सावधगिरी राहिली पाहिजे. त्याच्याही पलीकडे मी त्यांना कुठल्याही पद्धतीने कुठलाही कॉमेंट न करता काल परवा विहारामध्ये येऊन त्यांनीच दहा पंधरा लोक पाठवले, माझ्यासोबत कोणीच नव्हतं, मला धमकी दिली, मला मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मी त्यांना एकच म्हटलंय की नेमकं काय कारण आहे मला सांगा. मग एका येड्याबाईला पहिले पाठवलं आणि नंतर चांगले माणसं आले, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये समाजाने मात्र सतर्क राहायला पाहिजे. ही जी जागा आहे ही एम टी डी सीची आहे, गायरान जमीन नाही आहे. आपण डोक्यातलं खूळ काढून टाका.
भीमटेकडीच्या वतीने प्लॉटिंगचं वगैरे असा विषय काही विषय नाही, प्लॉटिंग वाटप सुरू नाही भीमटेकडीच्या आणि त्या प्लॉटिंगच्या संदर्भात तुमचा काही संबंध नाही.
माझा कुठलाही संबंध नाही, मला कुठलीही माहिती नाही आणि माझा त्यांची कुठलाही रोल नाही. पाचशे रुपये हे माझ्यासाठी अजिबात कुठली गोष्ट नाही, मला माहीतसुद्धा नाही.
हे तुम्हाला बदनाम करण्याचं कोणाचं षडयंत्र वाटतंय का तुम्हाला?
हो, काही लोक आहेत बदनाम करणारे आहेत, त्यांच्या शंका, त्यांच्यावर मी एफ आय आर पण दाखल केली आता.
कारण काल परवा वाद झाला भीमटेकडीवर आणि काल परवा वाद होऊन मारण्यासाठी काही लोक आले होते, काही धमकी देत होते आणि म्हणून दोन तीन लोकांना एफ आय आर पण मी दाखल केली.
आपल्या परिसरामध्ये जी काही जागा आहे, जी आपल्या ताब्यात आहे, आपण त्याचं डेव्हलपमेंट केलेलं आहे, त्या जागेवर त्या जागेवर आम्हाला घरं बांधू द्या वगैरे असा काही त्यांनी प्रस्ताव तुमच्यासमोर मांडला होता का?
नाही, माझ्यासमोर त्याच्या त्या जागेबद्दलचा नाही प्रस्ताव मांडला, पण एम टी डी सी जागा आहे त्या जागेवर त्यांनी झेंडा लावला, तिथे ते घर बांधण्याचा किंवा आम्हाला जागा पाहिजे हा त्यांचा प्रॉब्लेम माझ्यापर्यंत नाही आले.
मला बदनाम कर.
फक्त मला बदनाम करण्याचा प्रयत्न करू लागले, फक्त माताजीच्या नावाच्या खाली समाजाला गुमराह करण्याचा प्रयत्न करू लागले. म्हणून समाजाने याच्याकडून सतर्क राहावं, याच्या या लोकांकडून सावध राहावं अशी मी समाजाला आवाहन करतो.
तुमच्यावर हल्ला सुद्धा त्यांनी केलेला प्रयत्न केलेला आहे. नेमका काय त्यांनी कशा पद्धतीने हल्ला केला, तुम्हाला शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली, काय प्रकार घडलेला नेमका?
त्यांनी मला शिवीगाळ केली आणि मग धक्काबुक्की करणार तर तेवढ्यात आमचे मुलं आले, सामनेर आले आणि ते पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर काही वेळातच Begumpura police station, Harsur police station आणि सिटी चौक इथले दोन चार पोलिसांच्या गाड्या आल्या. त्यानंतर हा सर्व परिसर शांत झाला.
आता आपण समाज समाजाला नेमका काय संदेश देणार आहात? ही जी आता ही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, जी आपल्याला बदनाम करण्याचा कट करण्यात येत आहे, अं, तर अशा या अनुभवातून आपण आता लोकांना काय संदेश द्याल?
समाजाला एवढाच संदेश देण्याची माझी इच्छा आहे की समाजाने सतर्क व्हावं, कुठल्याही भूलथापाला बळी पडू नये. ज्याला काय शंका वाटते त्याने माताजींना येऊन प्रत्यक्ष भेटावं. ही जी प्लॉटिंगची स्कीम आहे किंवा प्लॉटिंगचा जो विषय हा माझ्या डोक्याच्या वर आहे, त्याच्याबद्दल मला कुठलीही कल्पना नाही, त्याच्यामध्ये माझा कुठला हस्तक्षेप नाही आणि समाजाने सुद्धा या बाकीच्या लोकांकडून सावध राहण्याचा प्रयत्न करावा.